महायुतीचे उमेदवार नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या प्रचारार्थ युवा सेना प्रमुख Aditya Thakare यांनी कोरेगाव शहरात सभा घेतली. यावेळी त्यांनी साताऱ्यात परिवर्तन नक्की होणार असून देशाच्या विकासासाठी याची गरज आहे. Congress आणि भ्रष्टवादी Congress ला जागा दाखवून द्या असं आवाहन युवा सेना प्रमुख Aditya Thakare यांनी कोरेगाव इथल्या जाहीर सभेत केलं.
पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं की ज्या साताऱ्याने एकावेळी दिल्लीचा तख्त हलवला, दिल्लीला टक्कर दिली, त्या साताऱ्यात ज्या पक्षांचं राज्य आहे ते दिल्लीसमोर लोटांगण घालत असतात. ह्याचं मला वाईट वाटतं. तुम्हाला वाटतं का? कुठचे पक्ष आहेत ते? Rashtrawadi, Congress, Congress आणि भ्रष्टवादी. Rashtrawadi कुठचे? सगळे भ्रष्टवादी. अजून एक गोष्ट माझ्या लक्षात येते की ज्या साताऱ्यातून हिंदवी स्वराज्य स्थापन करणारे आपले शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, त्यांना मावळे दिले, अजूनही आपल्या देशाच्या सैन्यात लोक आहेत, त्या साताऱ्यातच इकडच्या लोकांना पहिलं सहकार क्षेत्र म्हणून आणि आता सहकार क्षेत्राच्या नावाखाली प्रायव्हेट कारखाने काढलेले, गुलाम करून ठेवलेले, ह्याचं मला वाईट वाटतं. ह्याचा मला राग देखील येतो की दिल्लीत जसं एक नरेंद्रजी बसणार आहेत तसं इथून साताऱ्यातून दुसरे नरेंद्रजी दिल्लीला जाणार आहेत. म्हणजे दिल्लीत नरेंद्र, साताऱ्यात नरेंद्र, इथून पाठवायचेत आपल्याला. आणि मला माहिती आहे की ह्या खासदारकीच्या क्षेत्रात फिल्मी गाण्यांचं, फिल्मी डायलॉगचं जरा एक फॅड आलं नवीन. आणि येताना मी जे काही ऐकत होतो, जे काही साताऱ्याकरांचा मूड आहे तो एकच मूड दिसतो मला. एक नवीन डायलॉग मी ऐकलेला आहे, आता माझी सटकली. प्रत्येक साताऱ्यातला तरुण मुलगा आणि मुलगी हे बोलतात की आता माझी सटकली. आणि अजून एक बोलतायत, अपना टाइम आएगा. बरोबर ना, अपना टाइम आएगा. कारण कितीतरी वर्ष इथे Congress आणि भ्रष्टवादी Congress ने राज्य केलेलं आहे. जसं मी सांगितलं की ज्या जिल्ह्यानी, ज्या साताऱ्यानी दिल्लीला हलवलं, दिल्लीचा तख्त हलवला, त्याच्यासमोर आता हे पक्ष कितीतरी वर्ष दिल्लीसमोर लोटांगण घालतायत आणि तुम्हाला गुलाम बनवून ठेवलेलं आहे. तुम्ही
Narendra Patil यांनी कोरेगावचे आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर देखील जोरदार टीका केली. आता कोरेगावमध्ये सुद्धा परिवर्तन होणार असून यापुढील कोरेगावचा आमदार हा स्थानिक असेल असा इशाराही त्यांनी दिला.
ज्या विधान परिषदेच्या, ज्या विधानसभेच्या माध्यमातून या ठिकाणी शालिनीताई पाटलांना तुम्ही पाडून इथे आलात, तुम्ही या दुष्काळ मुक्त करण्यासाठी या तालुक्यासाठी काय केलं, कधीतरी याच व्यासपीठावर तुम्ही बोलावं, हे माझं तुम्हाला जाहीर त्या ठिकाणी आव्हान आहे.
तुम्ही ज्या वेळेला जावलीवरून इथे आलात, जावलीवरून इथे आलात त्यावेळेला तोच मुंबईचा माथाडी कामगार तुमचा प्रचार करायला या कोरेगावमध्ये आलात. आणि अण्णासाहेब पाटलांचा जर माथाडी कामगारांचा मुलगा जर आज खासदारकीला निवडून निवडणुकीला उभा असेल तर तुमच्या पोटामध्ये काय गोळा येतो? किती द्वेषपणा असावा साहेब. एका ताटात खातोय आम्ही, एका संस्थेत काम करतोय. आमच्या परिवाराने, आमच्या बंधूंनी आम्ही काय काय केलंय एक एक महत्वाचं, परंतु द्वेषपणा जाणार कसा? शेवटला आम्हाला त्यांचं गुण माहित आहे, पण हरकत नाही. मी जसं आमदारकीची ते खासदारकीची ते वाट बघतात, तसं मी आमदारकीची वाट बघतोय. आता जी परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणारी आहे, जी परिवर्तनाची लाट या खासदारकीमध्ये निर्माण होणी आहे होणारी आहे, तीच परिवर्तनाची लाट आमदारकीमध्ये होणार म्हणजे होणारच. मी पण आता मुक्काम टाकून बसणार आहे. मी पण मुक्काम घेणार तर दोन तीन गुंठे जागा घेतो. शेवटला एवढी चांगली प्रवृत्ती आमच्या चळवळीमध्ये पाहिली नाही. आमचा एक स्वभाव आहे.
या सभेस जलसंपदा मंत्री विजयबापू शिवतारे, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नितीन बानगुडे पाटील, माजी आमदार dagadudada Sapkal, Shivsena नेते Purushottam Jadahav, Shivsena जिल्हाप्रमुख चंद्रकांत जाधव, युवासेना जिल्हाप्रमुख रणजितसिंह भोसले आदी मान्यवर उपस्थित होते.